नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. देवयानी. स्वर्गलोकी देवसभा चालू होती. त्या सभेमध्ये मृतसंजीवनी यावर चर्चा चालू होती. संजीवनी ही असुरांकडून चोरायची, पण का? मृतसंजीवनीमुळे असुरांचं काय कल्याण झालं? हिरण्याक्ष, हिरण्यकशपू, तारक, रक्तबीज, महिषासूर हे सर्व राक्षस एकामागून एक मरण पावले. फक्त असुरांना पुनर्जीवित करण्यासाठी मृतसंजीवनीचा उपयोग केला जात नाही. त्यांच्याजवळ अशी महाशक्ती आहे या गोष्टीची चिंता वाटते. हे देवांना सतत जाणवत राहील. भय हे अत्यंत प्रभावी शस्त्र आहे. आपण त्यांची मृतसंजीवनी चोरली हे समजल्यावर त्यांच्याही मनामध्ये भीती निर्माण होईल आणि युद्ध कमी प्रमाणात होतील. देवराजानं संमतीदर्शक मान डोलावली. पण मृतसंजीवनीचं गुपित फक्त शुक्राचार्यांना माहीत होतं. त्यांच्याकडून ते मिळवावं लागणार होतं. ते कसं मिळवायचं याचा सगळे विचार करू लागले. काही दिवसांनी एक युवक शुक्राचार्यांच्या आश्रमाचा शोध घेत आला. त्याला शुक्राचार्यांचं शिष्यत्व घ्यायचं होतं. गुरूंनी त्याच्या मनगटावर गंडा बांधला, भालप्रदेशावर तिलक लावला, त्याच्यावर असुरांचे संस्कार केले. हे सगळं करत असताना हा बृहस्पतीचा पुत्र आहे आणि तो मृतसंजीवनीचं गुपित चोरण्यासाठी इथे आला आहे या गोष्टीची शुक्राचार्यांना जराही कल्पना नव्हती. तो युवक तिथून निघाला तेव्हा दोन सुंदर डोळे आपल्यावर रोखले आहेत हे त्याच्या लक्षात आलं. हसून तो म्हणाला, मी कच, नवा शिष्य. तिची नजर खाली झुकली. मी देवयानी, शुक्राचार्यांची कन्या. काही वेळामध्येच त्याने तिचं हृदय जिंकलं होतं. रोज सकाळी त्याच्या गीतगायनानं तिला जाग येत असे. संध्याकाळी तो तिच्यासाठी जंगलातून फुलं घेऊन यायचा. रोज रात्री बृहस्पती चोर पावलांनी त्याच्या कक्षात येऊन एकच प्रश्न विचारायचा, कचा, कळलं का तुला? नाही, पण गुरुकन्या माझ्या प्रेमात गुरफटत चालली आहे. देवयानी आपल्या जाळ्यात पूर्णपणे अडकली आहे हे कचाला समजलं. संध्याकाळी दीप प्रज्वलित करत असताना राक्षस मदिरा तयार करत होते हे त्यानं पाहिलं. एक हरिण भाजून त्याची राख त्यांनी गुरूंच्या मद्यामध्ये मिसळली.
शुक्राचार्यांना मदिराचे घोट घेताना पाहिल्यावर कचाला कल्पना सुचली. पण या कल्पनेची त्याला खूप भीती वाटू लागली. त्याचं मन त्याला सांगत होतं, हे करू नको. पण त्याच्याकडे पर्याय नव्हता. असुर बृहस्पतीचा तिरस्कार करतात आणि शुक्राचार्यांना मदिरा प्रिय आहे, याच्यामुळेच आपली योजना सफल होणार आहे. देवयानीचं त्याच्यावर खूप प्रेम होतं. सगळं काही देवयानीवर अवलंबून होतं. तिला विश्वासात घेऊन सगळं सांगावं असं त्याला वाटत होतं. पण तो मोह त्याने आवरला. तिच्या सर्व भावनापेक्षा अज्ञान अधिक महत्त्वाचं होतं. नंतर तो तिला प्रेमाने जिंकून घेणारच होता. राक्षसांच्या जल्लोषात सामील व्हायची वेळ झाली. मद्याच्या नद्या वाहत होत्या. सर्वत्र मांस भाजलेला दरवळ पसरला होता. असुर धुंद होऊन नाचत होते. कचाने मद्याचा चषक उचलला. बेधुंद झाल्याचा अभिनय करत एका दैत्याच्या कानामध्ये कुजबुजला, तुला एक गोष्ट सांगू का? मी देवांचे महान गुरु बृहस्पतीचा पुत्र आहे. दैत्याला प्रचंड संताप आला. त्याने बाजूच्या दैत्याला ही गोष्ट सांगितली. त्याने तिसऱ्याला, मग चौथ्याला, मग पाचवा, मग सहावा. आपलं गुपित आगीसारखं पसरतं हे कच मुकाट्याने पाहत होता. सगळे भडकले. राक्षस त्याच्या गळ्याचा घोट घेणार तोच त्यांचे गुरु कडाडले. थांबा. राक्षस म्हणाले, त्याने आपल्याला फसवलं, आपली खरी ओळख लपवली. शुक्राचार्य म्हणाले, तो माझ्या छत्रछायेखाली आहे. मी त्याला शिष्य बनवला आहे. तेव्हा माझ्या सुरक्षेची जबाबदारी मी घेतली. त्याच्या मनगटावर गंडा बांधला तेव्हा त्याच्या रक्षणाची जबाबदारी माझी आहे. त्याने माझं शिष्यत्व पत्करलं, त्यामुळे त्याचा नव्याने जन्म झाला. त्याचा स्वीकार करा. असुर निघून गेले. देवयानीनं कचाला जाब विचारला. असह्य वेदनांनी ती बेभान झाली. तो तिची मनधरणी करून त्याने तिला हसवलं. देवयानी राग विसरली. ती हसून त्याच्या कक्षातून बाहेर गेली. कच मनात विचार करत होता, आता दुसरं पाऊल टाकायची वेळ आली आहे. पहाट होताच तो कामाला लागला. शुक्राचार्याची अश्व चारायला तो जंगलात गेला. सूर्य डोक्यावर आला. कचाने लगेच फांद्यांचा आणि गवताचा ढीग करून पेटवला.
तोच पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला. पावलं हळूहळू जवळ येऊ लागली. ढीग धडाडून पेटला. त्याने ठरवलं होतं, अगदी तसंच घडत होतं. तो मरणार होता. रात्र झाली. देवयानी जंगलातून धडपडतच बाहेर पडली. हातामध्ये अर्धवट जळालेल्या कपड्याचा तुकडा होता. तुकडा घट्ट पकडून ती शुक्राचार्यासमोर उभी राहिली. शुक्राचार्यांना धक्काच बसला. कचाचं वस्त्र होतं ते. देवयानी म्हणाली, तुमच्या असुरांनी त्याची हत्या केली आणि त्याला जाळून टाकलं. माझ्या आज्ञेचा अवमान करण्याची त्यांची हिंमत कशी झाली? याची शिक्षा त्यांना भोगावी लागेल. तुम्ही त्यांना शिक्षा करणार ज्याने माझ्या कचाला गिळलं. गुरु हे ऐकून हादरलेच. गिळलं? जवळ येऊन तिने त्यांच्या ओठाला चिकटलेला काळा कण खरवडून काढला. डोळ्यातून अश्रूंची नदी वाहत होती. त्यांनी माझ्या कचाला मारलं. हो, माझं प्रेम आहे त्याच्यावर. असुरांनी त्याची राख मद्यात मिसळून पाजली तुम्हाला. शुक्राचार्य हे ऐकून हादरले. मद्य पिणाऱ्या ब्राह्मणाचा विनाश होईल असा शाप देतो मी. मद्यधुंद अवस्थेत शहाणपणाची शुद्ध राहत नाही. शुद्धीवर आल्यानंतर खूप पश्चाताप होतो, पण त्याचा काय उपयोग? मी काय करू देवयानी, मी काय करू? कचाचं रक्षण करता आलं नाही मला. काय करायचं हे तुम्हाला माहीत आहे. मृतसंजीवनी? हो, आत्ता लगेच. तुझी तीच इच्छा असेल तर तसंच होईल, गुरु म्हणाले. पण तो माझ्या शरीरात आहे. त्याला जिवंत केलं तर माझा देह फाडूनच तो बाहेर येईल. ती भयभीत झाली. आपण पित्याकडे काय मागत आहोत याचं तिला भानच राहिलं नाही. कच तर जिवंत होईल, पण तिच्या पित्याचा बळी जाईल. देवयानी, मी मरायला तयार आहे, शुक्राचार्य म्हणाले. त्यांच्या पायावर मस्तक ठेवून ती म्हणाली, नाही, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. तुम्ही माझे जीवनदाता आहात. पण कचाबरोबर मला पूर्ण आयुष्य जगायचं आहे. मला तुम्ही दोघेही हवे आहात. दोघांवर माझं समान प्रेम आहे. तुम्हा दोघांपैकी एकाची निवड मी नाही करणार. अचानक देवयानीच्या डोक्यात एक गोष्ट आली. ती म्हणाली, मला तुम्ही दोघेही मिळू शकता. मला मृतसंजीवनी मंत्र द्या. कच तुमचं शरीर फाडून बाहेर पडल्यानंतर मी मंत्राच्या साहाय्याने तुम्हाला पुन्हा जिवंत करेन. हे ऐकल्यावर आपल्या काळजात कोणीतरी खंजीर खुपसला तशी वेदना शुक्राचार्यांना झाली.
1000 वर्ष प्रखर तप केल्यानंतर त्यांनी हा मृतसंजीवनी मंत्र मिळवला होता आणि जपून ठेवला होता. आणि त्यांची कन्या तो मंत्र मागत होती. ती म्हणाली, पिताश्री, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? अखेर त्यांनी संमतीदर्शक मान डोलावली. मी मंत्र लिहून ठेवीन, पण तो केवळ तूच वापरायचा आणि वापर करून झाला की नष्ट करायचा. देवयानी, मृतसंजीवनी मंत्र मी तुला सांगणार आहे. तो अन्य कोणालाही समजणार नाही याची काळजी घे आणि मला तसं वचन दे. मी वचन देते. मंत्र लिहून झाला. शुक्राचार्यांच्या शरीरातून रक्ताची चिळकांडी देवयानीच्या गालावर उडाली. भयभीत होऊन ती मागे सरली. गुरुच्या डाव्या डोळ्यामधून कचाचं बोट बाहेर पडत होतं. शरीराच्या अन्य भागातून विविध अवयव निघाले. शुक्राचार्य रक्ताने माखले. त्यांच्या कवटीतूनच कचाचं मस्तक डोकावलं. त्याचे धड गुरुच्या बरगड्यामधून बाहेर पडले. जुन्या देहातून नव्या देहाचा जन्म होत होता. देवयानी तो बघत होती. तिने त्याला मिठी मारली. तो हसला. यापूर्वी कधीही असा हसला नव्हता. त्याने सुरू केलेल्या अध्यायाला तिने पूर्णविराम दिला होता आणि हे तिला माहीतही नव्हतं. आता पिताश्रीला जीवनदान द्यायला हवं. मला करू दे असं म्हणून त्याने हात पुढे केला. देवयानी मागे सरकली. तिने मंत्र लिहिलेला कागद लपवला. देवयानी म्हणाली, नाही, हे मलाच करायला हवं. हे कोणालाही सांगता येणार नाही. मी कोणीही आहे का? कचाने तोंड वाकडं केलं. तो तिच्याजवळ येऊन म्हणाला, पण तू आणि मी एकच आहोत. त्याच्या मधाळ स्वराने ती विरघळली. गुरुमुळे मला पुनर्जन्म मिळाला. मला त्यांच्यासाठी हे करायचं आहे. त्याची नजर तिच्या डोळ्यांमध्ये खोलवर रुतली. देवयानीची कागदावरची पकड सैल झाली. मृतसंजीवनी मंत्र अखेर हातामध्ये आला. शुक्राचार्याच्या अवशेषासमोर तो मंत्राचा पुनरुच्चार करू लागला आणि तो लक्षातही ठेवत होता. प्रत्येक शब्द मनावर कोरून ठेवत होता तो. गुरु त्यांच्यासमोर उभे राहिले. देवयानी जवळ जाण्यासाठी त्यांनी पाऊल उचललं. कचाच्या हाताकडे त्यांची नजर गेली आणि ते थबकले. त्यांनी मृतसंजीवनी मंत्र मिळवला. तो मंत्रासाठीच आला होता. त्यांनी कचाकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, तर अपार दुःख होतं. देवयानी गोंधळून गेली आणि शुक्राचार्य खाली कोसळले.
कच तिथून जायला निघाला. ती त्याच्यामागे धावली. आपल्याविषयी मी त्यांना सांगितलं आहे. तू आपल्या विवाहाविषयी त्यांच्याशी बोल. त्याने कपाळावर आठ्या घातल्या आणि म्हणाला, तुला अजूनही समजलं नाही का? आता मात्र तिला लख्ख समजलं. पित्याच्या चेहऱ्यावरच्या वेदनेचा अर्थ लक्षात आला. ती म्हणाली, मृतसंजीवनी मंत्र माझ्या पिता बृहस्पतीने मला जी गोष्ट आणायला पाठवली ती मला मिळाली आहे. देवयानी त्याच्याकडे पाहतच राहिली. आपल्या पित्याची आज्ञा पाळण्यासाठी तू मला माझ्या पित्याचा विश्वासघात करायला लावलास. तू दुष्ट आहेस. मी दुष्ट असतो तर ब्रह्मांडाने थांबवलं असतं मला. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तू मंत्रप्राप्तीसाठी आला, पण तुला मीही प्राप्त झाले. प्रेम सापडलं ना तुला? मला एक मैत्रीण मिळाली आहे. देवयानी, मी तुला दुसरं कोणतंही वचन दिलं नाही. पण तू आणि मी एकच आहोत असं तू म्हणाला होतास ना? हो, गुरु शुक्राचार्यांनी मला पुनर्जन्म दिला. तुझ्याप्रमाणे मीही त्यांचे अपत्य आहे. म्हणजे तू माझी भगिनी आहेस. त्या नात्याला मी कलंक कसा लावू? त्याने जाण्यासाठी पाऊल उचललं. पाठीमागून तिचे शब्द त्याच्या काळजात घुसले. कचा, मी तुला शाप देते. आमच्याकडून चोरलेला गुप्त मंत्राचा तुला कधीच वापर करता येणार नाही. तो थबकला. मागे वळून म्हणाला, तो मंत्र मी दुसऱ्यांना देईन. ते उपयोग करतील. देवयानी, मी तुला शाप देतो. तुला कधीही खरं प्रेम लाभणार नाही. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.